बातमी राशप संदर्भात. आयात उमेदवार नको, निष्ठावंताना संधी द्या. नाराज कार्यकर्त्यांनी शरद पवारांकडे ही मागणी केली आहे. मोदी बागेमध्ये राशपच्या कार्यकर्त्यांनी ठिय्या केलाय. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूया.
राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाकडून सध्या इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या जात आहेत, परंतु आता भंडारा जिल्ह्यामधील कार्यकर्ते जे आहेत ते पुण्यातील मोदी बागेबाहेर म्हणजे शरद पवारांच्या निवासस्थानाबाहेर बसलेले पाहायला मिळतात आणि या सगळ्यांची मागणी आहे की पक्षाला आता चांगले दिवस आले, आता निष्ठावंतांना संधी द्या.
ते चरणजी वाघमारे आहेत आणि ते सांगतात माझे वरच्या लोकांसंग माझे संबंध चालू आहेत, माझे बोलणं चालू आहे. त्यामुळे संपूर्ण कार्यकर्त्यांनी म्हणजे प्रत्येक गावातले कार्यकर्ते, तुमसर विधानसभेतले कार्यकर्ते आहेत, भंडारा जिल्ह्यातले या तुमसर विधानसभेचे कार्यकर्ते आम्हाला स्वतः सांगितलं, आम्ही कार्यकर्त्यांना सांगितलं असा असा विषय आहे, काय करायचे. त्या कार्यकर्त्यांनी स्वतःना आपले पैसे काढून सन्यारी स्वतः आपल्या खर्चानं या ठिकाणात संपूर्ण कार्यकर्ते Sharad Pawar साहेबांची आम्ही भेट घेतून बुवा, आम्ही त्यांना Sharad Pawar साहेबांना आम्ही विनंती करतो आणि Sharad Pawar साहेबांना विनंती करण्यासाठी हे भंडारा जिल्ह्याचे तुमसर विधानसभेचे कार्यकर्ते या ठिकाणी साहेबांची भेट घ्यायसाठी आले आहेत.
तळमळतेने ही सगळी भावना मांडलेली पाहायला मिळते आणि त्यामुळेच हे सगळे शेकडो कार्यकर्ते जे आहेत ते सध्या शरद पवारांच्या निवासस्थानाबाहेर बसलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.